आटपाडी तालुक्यातील पिंपरी खुर्द येथील तलाठी सुधाकर कृष्णा कुंभार व त्यांचा खासगी इसम बाळासू बापूराव पाटील हे तक्रारदार यांच्याकडून दोन हजार रुपयाची लाच स्वीकारताना यांना रंगेहात पकडण्यात आले आहे. सुधाकर कुंभार यांच्याकडे दोन हजार चौदामध्ये करंजी गावचा अतिरिक्त प्रभार होता. यावेळी येथील हबीब मुल्लानी यांच्या वडिलांची जमिनीच्या नोंदीसाठी दोन हजार रुपयाच्या लाचेची मागणी केली होती. यावेळी तक्रारदार हबीब मुल्लानी यांनी सांगलीच्या लाचलुचपत विभागाकडे तक्रार केली होती. लाचलुचपत विभागाने तेरा मार्च दोन हजार चौदा रोजी कुंभार यांना दोन हजार रुपयांची लाच स्वीकारताना रंगेहात पकडले होते. हा गुन्हा सध्या न्यायप्रविष्ट आहे. तरीसुद्धा कुंभार यांचा लाच स्वीकारणे या स्वभावामध्ये बदल झाला नाही व त्यांनी बोंबेवाडी येथील तक्रारदार यांच्या सातबारावरती नोंद धरण्यासाठी दोन हजार रुपयांची लाचेची मागणी केली व ही लाच आटपाडी ग्रामीण रुग्णालय परिसरामध्ये त्यांचे खासगी सहाय्यक बाळासू बापूराव पाटील यांच्यामार्फत दोन हजार रुपयाची लाच स्वीकारली असताच लाचलुचपत विभागाने त्यांना रंगेहात पकडले आहे. त्यांच्या विरोधात आटपाडी पोलीस ठाण्यामध्ये लाचलुचपत प्रतिबंधक कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल केला आहे.